Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील एक मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना सुद्धा तिचा बालविवाह लावून देण्यात आलाय. सदर घटना उघडकीस आल्यानंतर या घटनेमधील नवरदेवासह 5 जणांवरती पॉस्को आणि बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी तालुक्यातील डिग्रस येथील भंडारवाडी शिवारामध्ये सुमारे 3 वर्षांपूर्वी एका 13 वर्षीय मुलीचा विवाह 20 वर्ष तरुणाच्या सोबत लावून देण्यात आला होता. त्यानंतर आरोपी नवरदेवानं पीडित मुलीबरोबर शारीरिक संबंध ठेवले आणि त्यामधनं सदर अल्पवयीन मुलगी ही गरोदर झाली. काही दिवसांपूर्वी पीडित मुलीची लोणी येथील एका रुग्णालयामध्ये प्रसूती झाली आणि तिनं बाळाला जन्म दिलाय. सदर रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रसूती झालेली मुलगी ही अल्पवयीन असल्याचा अहवाल राहुरी पोलीस ठाण्यामध्ये पाठवलाय. त्यानुसार डिग्रस येथील ग्रामसेवक तथा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी सुरेश लहानू डोंगरे यांच्या फिर्यादीवरनं नवरदेव, नवरदेवाचे आई वडील तसेच नवरीचे आई वडील अशा 5 जणांवरती पॉस्को आणि बालविवाह प्रतिबंधक कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यामधील मुख्य आरोपीचा राहुरी पोलीस पथकाकडनं शोध सुरू होता. पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार राजेंद्र नागरगोजे, रवींद्र कांबळे यांनी आरोपीस पकडून ताब्यात घेतलाय. न्यायालयाकडनं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. बालविवाह प्रतिबंधक कायद्यान्वये ग्रामसेवक हा सदर गावाचा बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून शासनाकडनं नियुक्त असतो. त्यांनी आपल्या गावामध्ये जनजागृती करून बालविवाह होणार नाहीत आणि त्यामधनं कुठलीही अल्पवयीन मुलगी गरोदर राहणार नाही याची काळजी घेऊन आपापल्या स्तरावरती जनजागृती करावी. असे आपल्याला आढळून आल्यास आपण स्वतः योग्य कारवाई करून राहुरी पोलीस ठाणे इथे घडलेल्या गुन्ह्याची फिर्याद द्यावी. तसेच पालकांनी आपली मुलं मुली हे कोणासोबत राहतात, खेळतात, फिरतात यावरती जागरूकतेनं लक्ष ठेवलं पाहिजे. ते कोणाच्या आमिषाला, भूलथापांना बळी पडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. तसेच त्यांना शाळेमध्ये आणि घरी गुड टच, बॅड टच याचं शिक्षण, मार्गदर्शन केलं पाहिजे, असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय.
या आठवड्यामध्ये राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन गुन्हे जे बालविवाह कायद्याअंतर्गत दाखल करण्यात आलेले आहे आणि दोन्ही गुन्ह्यांमधील ज्या पीडिता आहेत त्यांच्या विवाहानंतर त्या गरोदर राहिल्या आणि बालकांना जन्म एखाद्या खाजगी किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये दिल्यानंतर ते बालविवाह होते हे निष्पन्न झालेले आहे आणि डॉक्टरांच्या खबरीवरून आपण ते गुन्हे दाखल करून घेतलेले आहे. तरी याद्वारे आम्ही आव्हान करतो की बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि बालविवाहातून जर एखादी माता म्हणजे माता मुलाला जन्म देत असेल तर त्याच्यामध्ये त्या अर्भक मृत्यूची शक्यता असते, माता मृत्यूची शक्यता असते आणि बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे. त्याचसोबत बाललैंगिक अत्याचार तसेच इतरही भारतीय न्यायसंहितेच्या कलमान्वयेही त्याच्यात गुन्ह्यांमध्ये वाढ होते. तरी आम्ही याद्वारे आव्हान करतो की कुठेही बालविवाह होऊ नये आणि बालविवाह प्रतिबंधक अधिकारी जे प्रत्येक गावाचे ग्रामसेवक हे असतात त्यांनाही आम्ही आव्हान करतो की त्यांनी गावामध्ये कुठेही बालविवाह होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.